Good listeners are good speakers. Who are good listeners? Those are listening silently and those are listening patiently. There are five types of good listening. First one is that passive listening. Second one is that active listening. Third one is that attentive listening. And fourth one is that empathetic listening. And the last one is that attentive listening. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, तुम्हाला जर गुड स्पीकर बनायचं असेल तर तुम्हाला गुड लिसनर होणं खूप गरजेचं आहे. पॅसिव्ह लिसनिंग म्हणजे काय? ज्यावेळेस तुम्ही स्कूल किंवा क्लासेसमध्ये शिकत असतात त्यावेळेस तुम्ही जर फक्त पॅसिवली ऐकत असाल, पूर्ण माइंड बॉडी सोलने जर तुम्ही इन्व्हॉल्व्ह होत नसाल तर ते तुमचं पॅसिव्ह लिसनिंग झालं आणि फक्त टेन पर्सेंट ते तुमच्या माइंडमध्ये जात असतं. ॲक्टिव्ह लिसनिंग म्हणजे काय? ज्या वेळेस तुम्ही अगदी तो टॉपिक असेल किंवा कुठलं शेअरिंग असेल, ज्यावेळेस तुम्ही ॲक्टिवली ऐकत असतात त्यावेळेस म्हणजेच माइंड बॉडी सोलने पूर्णपणे डिव्होट होऊन सरेंडर होऊन ऐकत असाल त्यावेळेस हंड्रेड पर्सेंट तुमच्या माइंडमध्ये जात असतं. मग आता ह्या फाईव्ह टाईप्समध्ये तुम्ही स्वतःला सर्च करायचं आहे की तुम्ही कोणत्या टाईपचे लिसनर आहात. And third one is that selective listening. बऱ्याच वेळेस काय होत असतं माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही स्कूल, कॉलेजेस किंवा क्लासेसमध्ये काही टॉपिक लिसन करत असतात किंवा लेक्चर क ऐकत असतात त्यावेळेस तुम्ही जर तुमच्या माइंडसेटमध्ये असं धरून चाललं की हे मला माहीत आहे, हे मला ऐकण्याची गरज नाही आहे, म्हणजे फक्त तुम्ही सिलेक्टेड टॉपिकच ऐकत असाल तर त्यावेळेस हंड्रेड पर्सेंट ते तुमच्या माइंडमध्ये जात नसतं. याला सोल्युशन म्हणजे एम्प्टी माइंड विथ फुल हार्टने कुठलाही टॉपिक लिसन केला पाहिजे. थोडक्यात हा व्हिडिओ फक्त विद्यार्थ्यांसाठीच नाही आहे, adult, every person, every woman, every स्टुडंटसाठी आहे. कारण आपण कोणत्या टाईपचे लिसनर आहोत, कारण आपण जीवन जगत असताना बऱ्याच वेळेस खूप साऱ्या गोष्टी ऐकत असतो आणि मग नंतर फॉलो करत असतो. पण जर तुम्ही न ऐकता फक्त स्पीच देत असाल, म्हणजे फक्त बोलतच असाल किंवा तुमचा परफॉर्मन्स हा फक्त स्पीकिंगचा असेल तर त्यावेळेस पाहिजे तेवढे ते इमेज किंवा व्हॅल्यू तुम्हाला मिळत नसतं. म्हणून कधीही आधी गुड लिसनर होणं गरजेचं आहे. समोरच्या व्यक्तीला आधी पेशन्सली ऐकून घेतलं पाहिजे आणि मग नंतर जज करून आन्सर दिलं पाहिजे. And the next one is that empathetic listening.
कुठलाही टॉपिक असेल किंवा अडल्टसाठी सुद्धा हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. My dear friend, सगळ्यांनी एम्पॅथेटिक लिसनिंगने एखादी व्यक्ती जर आपल्याकडे काही शेअरिंग करायला आलेली असेल किंवा तुम्ही स्टुडंट्स लोक ज्यावेळेस लेक्चर ऐकत असतात त्यावेळेस एम्पॅथेटिकने म्हणजे सहानुभूतीने, पहिल्यांदाच मी ही गोष्ट ऐकते किंवा ही मी पहिल्यांदाच शिकते, माइंड बॉडी सोलने तुमच्या बॉडी लँग्वेजने फुल अटेन्शन करून जर तुम्ही ती गोष्ट ऐकली तर त्यावेळेस तुमच्या माइंडमध्ये तर हंड्रेड पर्सेंट जात असते, पण तुमच्या विचारांची जी प्रोसेस असते, ज्या आयडिया क्रिएशन होत असतात किंवा समोरच्याला तुम्हाला जो सल्ला द्यायचा आहे त्यावेळेस तुम्ही परफेक्शनने ती गोष्ट शेअर करू शकतात किंवा समोरच्याला सांगू शकतात. म्हणून एम्पॅथेटिक लिसनिंग हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. ह्या ठिकाणी मी जे फाईव्ह टाईप सांगितलेले आहेत, passive listening, active listening, selective listening, attentive listening. थोडक्यात ॲक्टिव्ह लिसनिंग आणि अटेंटिव्ह लिसनिंग हे सिमिलरच पॉईंट आहेत. अगदी अटेन्शनने कुठलीही गोष्ट ऐकली पाहिजे. मायक्रोसॉफ्टचे जे फाउंडर आहेत सत्या नडेला यांना एकदा इंटरव्ह्यूमध्ये विचारलं गेलं की तुमचा ॲज अ ग्रेट लीडर म्हणून परफॉर्मन्स काय आहे किंवा तुमचे असे स्ट्रॉंग पॉईंट काय आहेत. त्यावेळेस सत्या नडेला यांनी सांगितलं की मी listen and listen and listen he process follow करत असतो आणि लेस टॉक, खूप कमी बोलत असतो आणि ज्या वेळेस बिकम डिसिजन मेकरची वेळ येत असते त्यावेळेस मात्र मी बोलत असतो. म्हणून कुठलीही गोष्ट आधी ऐकली पाहिजे, कमी बोललं पाहिजे आणि मग ज्या वेळेस योग्य त्या परिस्थितीत, योग्य त्या सिच्युएशनमध्ये आपला परफॉर्मन्स, आपले विचार, आपले थॉट्स, आपल्या आयडियाज एक्सप्रेस केल्या पाहिजेत आणि त्याच वेळेस तुम्ही great leaders are great listener हे सिम्बॉलाइज तुमच्यासाठी अप्लाय होणार आहे. या ठिकाणी मला सगळ्यांना सांगायचं आहे, फक्त विद्यार्थ्यांसाठीच नाही तर अडल्टसुद्धा आणि मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेस आपण सुद्धा म्हणत असतो की आमचं कोणी ऐकत नाही. ज्या वेळेस तुमची listening पॉवर इम्प्रूव्ह होईल, ज्यावेळेस तुमच्याकडे शेअरिंग करण्यासाठी तुमच्याकडे थॉट प्रोव्होकिंग प्रोसेस क्रिएट होतील, त्यावेळेस ॲटोमॅटिक तुम्ही एक ग्रेट लीडर्स बनणार आहात. Then how to improve your listening skill? मग तुमची listenig skill कशा पद्धतीने इम्प्रूव्ह होईल? तर listenig skill इम्प्रूव्ह होण्यासाठी असे काही पॉवरफुल कॉन्टेंट आहेत, असे काही पॉवरफुल सिच्युएशन किंवा सजेशन्स आहेत, तर ते म्हणजे स्टॉप मल्टीटास्किंग स्किल. ज्यावेळेस तुम्ही समोरच्याला ऐकत असतात आणि समोरच्याला ऐकत असताना जर तुमचा हंड्रेड पर्सेंट फोकस नसेल तर समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात डोळे घालून जर तुम्ही ऐकत नसाल, हंड्रेड पर्सेंटने त्याला डिवोशनने तुमचा परफॉर्मन्स देत नसाल, तर त्यावेळेस समोरच्याचे थॉट्स तुमच्यापर्यंत पोहोचणारच नाही आणि तुमचं मिस लिसनिंग होईल. ओके, तो Improve your listening स्किलसाठी मल्टीटास्किंग. ज्यावेळेस ऐकत असाल विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सुद्धा स्कूल, क्लासेस, कॉलेजेसमध्ये ज्यावेळेस लेक्चर अटेंड करत असतात त्यावेळेस तुमची कम्युनिकेशन स्किल इम्प्रूव्ह व्हावी, तुम्ही गुड स्पीकर बनावं, याच्यासाठी तुम्हाला स्टॉप मल्टीटास्किंग स्किल म्हणजे आधी ऐकणं गरजेचं आहे. नंतर एम्प्टी माइंड फुल हार्ट. मी आत्ता पण सांगितलं, एखादी टॉपिक जरी तुम्ही परत ऐकलेला असेल किंवा एखादी गोष्ट जरी तुम्ही परत ऐकलेली असेल तरीसुद्धा समोरच्याला एम्पॅथेटिक लिसनिंग द्यायचं आहे आणि एम्प्टी माइंडने आणि फुल हार्टने ऐकायचं आहे. ॲटोमॅटिक तुमची listenig skill जी आहे ती ॲटोमॅटिक इम्प्रूव्ह होऊ शकते. जो कोणी हा व्हिडिओ ऐकत असतील त्यांनी नक्कीच हे कॉन्टेंट शेअर करा, कारण listenig skill ही खूप इम्पॉर्टंट आहे. नंतर तुमची listenig skill improve होण्यासाठी अजून पुढचा जो पॉईंट आहे तो म्हणजे तुमची बॉडी लँग्वेज. तुम्ही तुमची लिसन करताना, ऐकताना किती अटेन्शनने ऐकताय, तुमची बॉडी लँग्वेज काय आहे. जर तुम्ही फॉर एक्झाम्पल विद्यार्थी बऱ्याच वेळेस लेक्चर ऐकताना किंवा क्लासेसमध्ये बसलेले असताना हातांशी खेळतात, पेन्सिलसोबत खेळत असतात किंवा चुळबुळ करत असतात, म्हणजे ही तुमची अनप्रोडक्टिव्ह बॉडी लँग्वेज झाली. व तुम्हाला तुमच्या बॉडीला सुद्धा असे इन्स्ट्रक्शन्स द्यायचे आहेत की माइंडली तुम्ही सरेंडर होऊन ऐकलं पाहिजे. आणि जनरली तुम्ही जर ह्या पोझिशनमध्ये बसून जर ऐकत असाल किंवा तुम्ही मुद्रा पोझिशनमध्ये बसून जर ऐकत असाल तर ॲटोमॅटिक युनिव्हर्स पॉवर तुम्हाला मदत करत असते. म्हणून तुमची बॉडी लँग्वेजसुद्धा तेवढीच इम्पॉर्टंट आहे. And then do not interrupt in between. समोरची व्यक्ती जर आपल्याला काहीतरी सांगते, शेअर करते किंवा विद्यार्थी ज्यावेळेस ऐकत असतात, तुम्ही जर मध्येच क्वेश्चन केला किंवा मध्येच जर बोललेत तर ती बॅड हॅबिट आहे. समोरच्याला पूर्ण ऐकून घेतल्यानंतर जर तुम्ही तुमचे विचार मांडलेत किंवा तुमचे डाऊट सांगितलेत किंवा काही क्वेश्चन्स विचारलेत तर तुम्हाला त्याचं बेस्ट सोल्युशन मिळणार आहे. And then listening skill. Listening स्किलमध्ये हे जे तुमचे पॉवरफुल पॉईंट जर तुम्हाला इम्प्रूव्ह करायचे असतील तर हे तुम्हाला फॉलो करावेच लागणार आहे. आणि जशी जशी तुमची listenig skill improve होईल तसं तसं तुमची अंडरस्टँडिंग लेव्हलसुद्धा इम्प्रूव्ह होणार आहे. म्हणून तुम्हाला जर ग्रेट अचिव्हर स्टुडंट्स बनायचं असेल त्याच्यासाठी तुम्हाला आधी चांगले श्रोते होणं खूप गरजेचं असणार आहे. In this way ह्या व्हिडिओमध्ये स्टोरीने मी एक तुम्हाला समजावून देण्याचा प्रयत्न करते. पाच ते सात बेडूक असतात आणि ते बेडूक जात असताना तळ्याच्या काठी येतात ते आणि त्याच्यातले चार बेडूक हे तळ्यात पडतात आणि ते तळ्यात पडल्यानंतर जे चार बेडूक तळ्यात पडतात त्याच्यातले चारीच्या चारी प्रयत्न करतात तळ्यातून बाहेर निघण्याचा, पण होतं असं ते प्रयत्न करून पण बाहेर पडू शकत नाही. वरचे जे तीन आहेत ते बघतायत की आता हे पडू हे बाहेर निघू शकत नाहीये, हे आता इथेच संपलेत. पण त्यांच्यातला एक जो होता तो परत परत प्रयत्न करत होता बाहेर येण्यासाठी, पण ते खालचे जे तीन होते ते त्याला सांगत होते do not try, not possible, आता शक्यच नाहीये. आणि वरचे पण तीन त्याला सांगत होते, एकूण सात असल्यामुळे वरचे पण तीन त्याला सांगत होते की तू आता प्रयत्न करू नको, थकशील, डो गिव्ह अप कर. पण हा जो आहे चौथा, हा ट्राय करत असतो करत असतो आणि तळ्याच्या बाहेर पटकन उडी मारून बाहेर पडतो, तो जमिनीवर येतो. आणि त्यावेळेस ते वरचे तिघं त्याला सांगतात, आम्ही तुला एवढं सांगत होतो की तू येऊ शकत नाहीये, गिव्ह अप कर, तरी का तू आमचं ऐकलं नाही? तर त्याचा निष्कर्ष असा निघतोय, कारण तो जो बेडूक होता तो बहिरा असतो. आले लक्षात? मग ज्या वेळेस तुम्हाला काही बॅड गोष्टी सांगितल्या जात असतात किंवा तुम्हाला डिमोटिव्ह केलं जात असेल त्यावेळेस तुम्हाला सुद्धा बहिरं व्हायचं आहे, पण चांगल्या गोष्टींसाठी मात्र गुड लिसनर व्हायचं आहे आणि त्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. मग त्याच वेळेस तुम्ही चांगले श्रोते बनू शकतात. हा व्हिडिओ किंवा हे कॉन्टेंट जर तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच विद्यार्थ्यांना शेअर करा, कारण ह्या listenig skill जर त्यांनी डेव्हलप केल्यात आणि फॉलो केल्यात नक्कीच ते गुड सिटीजन्स, जिनियस स्टुडंट्स बनू शकतील. Thank you so much.